नमस्कार मित्रांनो, आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मित्रांनो राज्य आणि त्यांचे नृत्य. आजचा क्लास सुपर क्लास होणार आहे. तरी मित्रांनो लक्ष देऊन तुम्ही राज्य आणि नृत्य पाठच करून घ्या. स्पर्धा परीक्षेला वारंवार विचारले जाणारा हा टॉपिक आहे, तरी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, राज्य आहे तमिळनाडू. तमिळनाडू या राज्याचे नृत्य आहे मित्रांनो भरतनाट्यम. भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य आहे तमिळनाडू राज्याचे. आणि दुसरं आहे कुमी, कोलत्तम, कवडी हे तमिळनाडू राज्याचे नृत्य आहे. दुसरं आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याचे नृत्य आहे नौटंकी, कजरी, रासलीला, झोरा, चपली, जैता, झुला, जद्दा, चाचरी इत्यादी नृत्य उत्तर प्रदेश या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याचे नृत्य गढवाली, कुमायुनी, कजरी, झोरा, रासलीला, चपली इत्यादी नृत्य उत्तराखंड राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य बघूयात आपण. उत्तराखंड आहे नेक्स्ट राज्य. याचे नृत्य आहेत गढवाली, कुमायुनी, कजरी, झोरा, रासलीला, चपली इत्यादी नृत्य उत्तराखंड राज्याचे आहे.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नेक्स्ट राज्य आहे गोवा. गोवा या राज्याचे नृत्य आहे तरंगमेळ, कोळी, देखणी, फुगडी, शिगमो, घोडे, मोडणी, समय नृत्य, जागर, रणमाळे, गोप, टोण्यामेळ इत्यादी नृत्य गोवा राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याचे नृत्य जवारा, मटकी, अडा, खडा, नाच, फुलपाटी, गिडा नृत्य, सेल लारकी, सेल बडोनी, माच इत्यादी नृत्य मध्य प्रदेश या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगड या राज्याचे नृत्य गोरमारिया, पंथी, राऊत नाच, पांडवानी, वेदमती, कापालिक, भरथरी, चरित, चांदोनी, कर्मा, डांगला, पाली, टपाली, नवरानी, दिवारी इत्यादी नृत्य छत्तीसगड या राज्याचे आहेत.
नेक्स्ट राज्य बघूयात आपण जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर या राज्याचे नृत्य रोफ, हिक्कत, मांडच, कुंड, दांडीनाच, दमाली इत्यादी नृत्य जम्मू काश्मीर या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे झारखंड. झारखंड या राज्याचे नृत्य अलकाप, कर्मामुंडा, अग्नी, झुमर, जननी झुमर, मर्दाना झुमर, पायका, फागुआ, हुट्टा नृत्य, मुंडारी नृत्य, सरहुल, बाराव, झटका, डांगा, डोमकच, घोरानाच, विदेशिया, सोहराई इत्यादी नृत्य झारखंड या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याचे नृत्य बुय्या, चलो, वाचो, पासी, कोंगकी, पोनुंग, पोपीर, बारदछम, मुखोटा नृत्य, युद्ध नृत्य इत्यादी नृत्य अरुणाचल प्रदेश या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे मणिपूर. मणिपूर या राज्याचे नृत्य मणिपुरी शास्त्रीय नृत्य आहे. मणिपूर राज्याचे नृत्य हे शास्त्रीय नृत्य आहे मणिपुरी. डोल चोलम, थांग ता, लाय, हरओबा, पुंगचोलम, खंबा, थाईबी नृत्य, नुप्पा नृत्य, रासलीला, खुंबक इशई, लौशा, राखाल, नटरास, महारास इत्यादी नृत्य मणिपूर राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे मेघालय. मेघालय या राज्याचे नृत्य काशादसुक, मिनशेईम, नोगक्रुएम, लाहो, बांगला इत्यादी नृत्य मेघालय राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे मिझोरम. मिझोरम या राज्याचे नृत्य आहे छेरव नृत्य, चेराव डान्स, खुवल्लम, चेलम, सावलाकिन, चांगलाय झॉन, झांगतालम, परलाम, सरलमकाई, सोलकिया, लॉंगलॉम, खानटम, पाखुपिला, चेरकोन इत्यादी नृत्य मिझोरम या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे नागालँड. नागालँड राज्याचे नृत्य रंगमा, बांबू नृत्य, झोलियांग, न्यू इरोलियन्स, गेथीग्लिम, टेमांगनेटिन, हेतालेउली, चोंग, खेवा, लिम, न्यूरालिन इत्यादी नृत्य नागालँड या राज्याचे आहेत.
नेक्स्ट राज्य आहे मित्रांनो त्रिपुरा. त्रिपुरा या राज्याचे नृत्य होजागिरी आहे. नेक्स्ट राज्य आहे सिक्कीम. सिक्कीम या राज्याचे नृत्य चुफाट डान्स, सिकमारी, सिंधी चाम किंवा स्नो लायन डान्स, याक चाम, डेंजोंग, गेने हा, ताशियांकू डान्स, खुकुरी नाच, चुटकी नाच, मारोडी डान्स इत्यादी नृत्य सिक्कीम या राज्याचे आहेत. लक्षद्वीप हे केंद्रशासित राज्याचे नृत्य लावा, कोलकळी, परिचाकळी इत्यादी नृत्य लक्षद्वीप या केंद्रशासित राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणतं आहे? शास्त्रीय नृत्य आहे कुचिपुडी. शास्त्रीय नृत्य आहे विलासिनी नाट्यम, आंध्रनाट्यम, भाककल्पम, वीरनाट्यम, डप्पू, टापेटागुल्लू, लबाडी, धिमसा, कोलत्तम, बट्टा बोमालू, घंटा मर्दाला, कुम्मी, सिद्धी, मथुरी छडी इत्यादी नृत्य आंध्र प्रदेश या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आसाम आहे. आसाम या राज्याचे नृत्य बिहू, बिछुआ, नटपूजा, महार, कालीगोपाल, बगरुबा, नागा नृत्य, खेल गोपाल, तब्बल, चोंगली डोंगी, झुमुरा, होबजनाई, अकिया नाट इत्यादी नृत्य आसाम या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे बिहार. बिहार या राज्याचे नृत्य जटाजतीन, बखोबखाईन, पानवारिया, समचकवा, बिदेशिया इत्यादी नृत्य बिहार या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे गुजरात. गुजरात या राज्याचे नृत्य गरबा, दांडिया रास, टिपणी जुरी, भवाई इत्यादी नृत्य गुजरात या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्याचे नृत्य झुमर, फाग, डफ, धमाल, लोर, गुंगा, खोर, गंगोर इत्यादी नृत्य हरियाणा राज्याचे आहेत. हिमाचल प्रदेश नेक्स्ट राज्य आहे. त्याचे नृत्य आहे झोरा, झाली, छर्री, थामन, छापेली, महासू, नटी, डांगी, चब्बा, थाली, झेता, डफ, दांडानाच इत्यादी नृत्य हिमाचल प्रदेश या राज्याचे आहेत.
नेक्स्ट राज्य आहे कर्नाटक. कर्नाटक या राज्याचे नृत्य आहे यक्षगण, हुतारी, सुंगी, कोनिथा, कारगा, लांबी, वीरगाशे इत्यादी नृत्य कर्नाटक या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे केरळ. केरळ या राज्याचे नृत्य कथकली आहे. हे शास्त्रीय नृत्य आहे. मोहिनीअट्टम हे पण नृत्य आहे. maharashtra यांचे नृत्य लावणी, नागता, कोळी, लेझिम, गप्पा, दहीकाला, दशावतार किंवा भुवाडा इत्यादी नृत्य हे maharashtra राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे ओडिसा. ओडिसा या राज्याचे शास्त्रीय नृत्य आहे ओडिसी, सावरी, घुमारा, पैका, मुनारी छाऊ इत्यादी नृत्य ओडिसा या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्याचे नृत्य काठी, गंभीर, झाली, जत्रा, बाऊल, मरासिया, महाल कीर्तन. पंजाब या राज्याचे नृत्य भांगडा, गिद्धा, डप, धामण, भांड, नकल इत्यादी नृत्य पंजाब या राज्याचे आहेत. नेक्स्ट राज्य आहे राजस्थान. राजस्थान या राज्याचे नृत्य घुमर, चक्री, गणगौर, झुलन, लीला, झुमा, सुईसिनी, घप्पाळ, कालबेलिया इत्यादी नृत्य राजस्थान या राज्याचे नृत्य आहेत. मित्रांनो, आज आपण बघितलेले आहेत राज्य आणि त्यांचे नृत्य प्रकार. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ मिळण्यासाठी.